नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात म्हणजे सातव्या हप्त्यासंदर्भात, याचबरोबर पीएम किसानच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात म्हणजेच पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासंदर्भात हे 2 हप्ते कधी येणार, कोण्या तारखेला येणार आणि जवळपास कोणते शेतकरी यासाठी पात्र आहेत, आपल्या राज्यातील किती शेतकरी पात्र आहेत, देशातील किती किती शेतकरी पात्र आहेत आणि हे 2 हप्ते येण्याकरिता तुम्हाला कोणती कामे करायची आहेत या संदर्भात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तारीख कोणती कन्फर्म झाली ही तारीख सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की देशातील 11 कोटी आणि आपल्या राज्यातील 93,66,000 शेतकरी पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासाठी पात्र झालेले आहेत. याचबरोबर नमो शेतकरीच्या सुद्धा 7व्या हप्त्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्यातील 93,66,000 शेतकरी पात्र झालेले आहेत नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासाठी. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 93,66,000 शेतकऱ्यांना महत्त्वाचे 4 कामे करायची आहेत. ती 4 कामे केल्याशिवाय पीएम किसान आणि नमो शेतकरीचे हे 2 हप्ते तुमच्या खात्यामध्ये एकत्र येणार नाहीत. पहिलं तुम्हाला काम करायचं आहे, फार्मर आयडी तुमचा काढायचा आहे, म्हणजेच किसान कार्ड काढायचं आहे. तुम्ही जर किसान कार्ड काढलं नाही तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा पुढचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीये. त्यामुळे लवकरात लवकर सीएससी केंद्रावर जाऊन तुम्ही फार्मर आयडी काढून घ्या आणि फार्मर आयडी ऑलरेडी तुम्ही जर काढला असेल तर तुमच्या पोस्टाने तुमच्या घरपोच मिळेल. यानंतरचं काम करायचं आहे, तुमचा लँडचा प्रॉब्लेम नो जर असेल तर तुम्हाला यस करायचा आहे. लँडचा प्रॉब्लेम नो जर असेल तर यस करायचा आहे आणि ऑलरेडी यस असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाहीये. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार सीडिंग करायचं आहे, तुमच्या आधारला बँक खातं लिंक करायचं आहे. नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, असेल तर काही करायची गरज नाही. परंतु काही शेतकऱ्यांचा अगोदर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचं आधारला बँक खातं लिंक होतं, परंतु ते काही प्रॉब्लेम्समुळे, काही अडचणीमुळे, काही खाते बंद पडल्यामुळे ते अनलिंक झालेलं आहे. पुन्हा त्यांना त्या शेतकऱ्यांना लिंक करणं गरजेचं आहे. लिंक केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही. यानंतरचं तुमचं काम करायचं आहे, केवायसी करायची आहे. तुम्ही जर पीएम किसानची केवायसी ऑलरेडी केलेली असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही, परंतु पीएम किसानची केवायसी केलेली नसेल तर लवकरात लवकर पीएम किसानची केवायसी करून घ्या, कारण की केवायसी केल्याशिवाय तुम्हाला हे 2 हप्ते एकत्र येणार नाहीत. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेच सारे शेतकरी आम्हाला प्रश्न विचारतात की दादा, पीएम किसान योजनेमध्ये काय निधीची वाढ झालेली आहे का? कारण की देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या माध्यमातून एका कार्यक्रमाअंतर्गत त्यांनी स्पष्ट केंद्र सरकारला सूचना दिलेल्या होत्या की शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेमधून जे काही तुम्ही 6,000 रुपये देता, 6,000 रुपये आता शेतकऱ्यांना पुरत नाहीयेत, त्यामुळे 6,000 रुपयाऐवजी सरकारने 30,000 रुपये शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत द्यावेत अशा सूचना उपराष्ट्रपती यांनी सरकारला दिल्या होत्या. परंतु या फक्त सूचना आहेत, याच्यामध्ये कन्फर्मेशन कुठल्याही पद्धतीचं झालेलं नाही. परंतु कन्फर्मेशन करणं हे खूप महत्वाचं आहे आणि कन्फर्मेशन करणं सरकारचं काम असतं. त्यामुळे आपण जर पाहिलं गेलं तर आता पावसाळी अधिवेशन केंद्राचं सुरू होतंय, राज्याचंही पावसाळी अधिवेशन सुरू होतंय आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये जर 6,000 रुपयाऐवजी 30,000 रुपयाची वाढ झाली तर खूपच चांगलं आहे. परंतु सध्या तरी वाढ कोणतीही झाली नाही. याचबरोबर नमो शेतकरी संदर्भातही तसंच आहे. बरेच सारे शेतकरी आम्हाला विचारतात की दादा नमो शेतकरीमध्ये 6,000 रुपये ऐवजी 9,000 रुपये आम्हाला सरकार देणार होतं, यामध्ये काय निधीची वाढ झाली आहे का? पुढचा हप्ता 2,000 रुपयाचा नव्हे तर 3,000 रुपयाचा येणार का? तर यामध्ये कुठल्याही पद्धतीची वाढ झाली नाही. आता आजपासून पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये जर निर्णय झाला तर होऊ शकतं, परंतु पुढचा हप्ता नमो शेतकरीचा 6,000 3,000 रुपयाचा येणार नाही, तो फक्त तुम्हाला 2,000 रुपयाचा येणार आहे. आणि पीएम किसानचा सुद्धा 2,000 रुपयाचा हप्ता येणार आहे. म्हणजे पीएम किसानचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरीचा 7वा हप्ता हे दोन्ही हप्ते तुम्हाला 2-2 हजार रुपयाचे असे मिळून दोन्ही मिळून 4,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. यानंतरचा शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न की दादा आतापर्यंत आपण जर पाहायला गेलं तर पीएम किसानचा हप्ता मागच्या 24 फेब्रुवारीला वितरित झाला, म्हणजे पीएम किसानचा हप्ता आमच्या खात्यात जमा होऊन 4 महिने झाले. मग आता पीएम किसानचा 20वा हप्ता तारीख जवळ आली, म्हणजे 4 महिने होऊन गेले, आता कधी येणार? आणि नमो शेतकरी संदर्भातही तसंच आहे. मग आता पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भात आपण जर पाहायला गेलं तर मागचे हप्ते वितरित होऊन जवळपास 3 ते 4 महिने झाले आहेत. त्यामुळे तारीख जवळ आलेली आहे. या जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे 5 जुलै 2025 रोजी कोणत्याही क्षणी, म्हणजे तारीख काही कन्फर्म झाली नाही, परंतु शक्यता आहे 5 जुलै रोजी हा हप्ता येण्याची. 5 जुलै रोजी पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचे 2,000 आणि त्याच दिवशी म्हणजे 5 जुलै रोजीच नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्याचे 2,000 रुपये असे मिळून 5 जुलै 2025 रोजी म्हणजे येणाऱ्या 5 तारखेला दोन्ही हप्ते एकूण 4,000 रुपये शेतकऱ्यांच्या आधार संलग्न खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. परंतु अद्यापपर्यंत कोणतीही तारीख राज्य व केंद्र सरकारने कन्फर्म केलेली नाही. तारीख जर कन्फर्म झाली तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.